मागासवर्गीयांवर सातत्याने होणाऱ्या अत्याचाराविरोधात सीबीआय चौकशीची मागणी व्हावी असे आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून सोलापूरमध्ये दोन महिन्यात गोळ्या झाडून घेण्याचे तीन घटना घडल्यात. या अगोदर दिनांक सात दहा दोन हजार तेवीस रोजी सहाय्यक पोलीस अधिकारी आनंद मळाले व दुसरी घटना दिनांक सोळा अकरा दोन हजार तेवीस रोजी राहुल शिरसाट आणि सोलापूर जिल्हा कारागृहामध्ये कार्यरत असणारे विकास कोळपे यांनी गोळी झाडून घेऊन जीव संपवण्याचा प्रयत्न केला व औरंगाबाद ग्रामीण विरगाव पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक चंद्रशेखर रोडगे यांनी बौद्ध होमगार्ड विशाल अल्लाट याला सहा डिसेंबरला चैत्यभूमीला का गेला, भीम जयंती कशी करतो, जातीवाचक शिव्या दिल्या म्हणून विरगाव पोलीस स्टेशन समोरच वीज प्राशन केलंय. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जाचक त्रासाला कंटाळून हे सर्व घटना घडलेल्या आहेत. मागासवर्गीयांवर सातत्याने अत्याचार होत आहेत. या सर्व घटनेची सीबीआय चौकशी व्हावी, दोषींवर त्वरित कारवाई करण्यात यावी, जेणेकरून अशा घटना यापुढे घडणार नाहीत याची काळजी आपण घ्यावी व मागासवर्गीयांवरती अन्याय अत्याचार त्वरित थांबवावेत व अत्याचार प्रतिबंधात्मक कायद्याचं गठन करून अंमलबजावणी करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय. यावेळी हॉस्पिटलमध्ये जाऊन विकास कोळपे यांची भेट घेतली व तब्येतीची काळजी घेण्यास सांगितलं. यावेळी उपस्थित जननायक विश्वभूषण कांबळे, राहुल दुपारगुडे, रोहित शिंदे, ऋषिकेश काटे, सूरज भालेराव, बुद्धभूषण कांबळे, विश्वरत्न कांबळे, महादेव सोनकांबळे आदी भीमसैनिक उपस्थित होते.
सोलापूरमध्ये अ, पोलीस पोलीसमध्ये कार्यरत असणारे आनंद मळाले हे आज गोळी मारून घेऊन स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. त्याच पद्धतीने आमचे बंधू राहुल शिरसाट यांनी गोळी मारून घेऊन जीव संपवण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने आमचे मित्र जिल्हा कारागृहामध्ये कार्यरत असणारे हे कामावर होते विकास कोळपे यांनी तीन गोळ्या झाडून घेतल्या, तीन गोळ्या आरपार झाल्या. मग ह्याचा सर्वस्व याला जबाबदार कोण? वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून हे जीवन संपवण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्याच पद्धतीने सरकार म्हणते की एकीकडे अ, बेटी पढाव एकीकडे बेटी बढाव आणि दुसरीकडे म्हणते की भारत अमृत पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव साजरा केला जातोय आणि तिसरीकडे आमच्या समाजावर अन्याय अत्याचार, मागासवर्गीयांवर अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. याकडे महाराष्ट्र सरकारचं लक्ष नाही आणि आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या सर्वाची सी बी आय चौकशी झाली पाहिजे. आणि औरंगाबादमध्ये एक आम बौद्ध बांधव विशाल आल्हाट हा पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलिसांच्या जाचाला कंटाळून तू सहा डिसेंबरला का केला, जयंती कशी करतो साजरी म्हणत हा पोलीस स्टेशनच्या समोरच विष प्राशन करून आपला जीवन संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्वाची सी बी आय चौकशी झाली पाहिजे, संबंधित जे आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि याला कुठं तर आळा बसला पाहिजे.
अत्याचार प्रतिबंधात्मक कायदा जे आहे त्याचं गठन करून अंमलबजावणी करण्यात यावी आणि येणाऱ्या काळामध्ये अशा काही घटना होऊ नये म्हणून महाराष्ट्र सरकारने याची काळजी घ्यावी, अन्यथा सोलापूरमध्ये तीव्र आंदोलन करेल आणि ह्याचा पूर्ण पडसाद महाराष्ट्रभर उमटतील आणि याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र सरकार राहील, अशी महाराष्ट्र सरकारने नोंद घ्यावी.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तु संख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठान शास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.